इंजिन हेडची एक पॅकिंग टाकायची आहे, त्याच्यासाठी इतकं सगळं उघडावं लागतं आहे. आता सायलेन्सर काढणं चालू आहे. ते निघून झालं की त्याच्यानंतर मग ते हेडचे जे पॅकिंग आहे त्या साईडचं जे ऑइल गळालं आहे तिथं ते क्लिअर करण्यासाठी वरचं अप्पर काढायचं आहे, मग ते लोअरमध्ये काम होईल. त्या पॅकिंग पडल्या खाली, सायलेन्सर नाही झाला. हा पिस्टन आहे मित्रांनो.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा आहे.
पिस्टन बघा मित्रांनो किती काळा झाला आहे. आता हे पॅकिंग टाकल्यानंतर ऑइल हे जे लीक होणार होतं आहे ते होणार नाही आता हे पॅकिंग टाकल्यामुळे. हे इथलं बेरिंग गेलं आहे हँडलचं, या बेरिंग टाकल्या आता. आता एक कोणचं काम चालू आहे आणि इथं वरती टायपॅड सेट करताय. शर्या टाकताय आता, बेरिंगवर लावताय त्याला, सायलेन्सर फिट करताय इकडे.
आता स्टेरिंगचं फिट करताय, तर रॉड लावले आता. त्याच्यानंतर हे शॉकअप फिट होते. याचे गाले, याचे हेडचे गाले ते छोटे करून आणले आपण, सॉरी मोठे, तिथून घासून आलं आहे, दिसू शकतं. त्याच्यानंतर हे हेडचे पॅकिंग लावत आहे आता. इकडे शॉकअपचं काम चाललं आहे, तोपर्यंत इकडे हेडचं काम होत आहे आता.